नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज गौरी गणपतीच्या सणानिमित्त खास गौरीच्या नैवेद्यासाठी आमच्या इकडे महाराष्ट्रामध्ये शेपूची भाजी हा खास गौरीच्या नैवेद्यासाठी आवडीचा पदार्थ बनवला जातो. तर शेपूची भाजी, भाकरी, वडी असा नैवेद्याचा हा पारंपरिक पदार्थ असतात. तर इथे मी बिना फोडणीची शेपूची भाजी कशी करायची हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. इथे मी बाजारातून एक जुडी शेपूची भाजीची पेंडी आणलेली आहे होती आणि ती स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. ह्या भाजीमध्ये भोपळीची पाने, भोपळ्याचं फूल, चवळीची पाने आणि कोथिंबिरी, हिरवी मिरची असे मी थोड्या थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि ह्या आमच्या परसबागेमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे मी हे ताज्या ताज्या भाज्या स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आणि या भाजीमध्ये घालण्यासाठी मी इथे पदार्थ घेतलेले आहेत ते तुम्हाला सांगते. तर इथे मी ही मसूरची डाळ आणि यामध्ये मी बासमती तुकडा तांदूळ भिजत घातलेला आहे एक तासभर, लसणाच्या कुड्या, मिरच्या, एक कांदा घेतलेला आहे आणि कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे असे खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये जरी केले तरी अशी भरड करून घ्यायची मोठे मोठे, इथे बारीक कूट करायचे नाही त्याचे. आणि हे लसणीच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या न असं त्याचा पाला काढता मी अशा ठेचून घेणार आहे, तर त्याची चव छान येते. इथे मी एक असं पातेलं घेतलेलं आहे, तुम्ही कढई देखील वापरू शकता. तर मी जाड बुडाच्या पातेल्यामध्ये ही शेपूची भाजी चिरलेली घातलेली आहे. त्याच्यावरती हे मिक्स भाजी घेतलेली आहे मी, भोपळी, चवळी, तर याची पानं घेतलेली आहेत, ते चिरून घेतलेले आहेत बारीक. आणि ह्या भोपळ्याचं फूल मी इथे घातलेलं आहे, त्याची सेपरेट भाजी देखील छान लागते आपल्याला आणि त्याच्यापासून जास्त कॅल्शियम मिळते. तर अशी ही भाजी मी थर लावून घेतलेली आहे. तर यामध्ये मी एक कच्चा कांदा चिरलेला देखील घातलेला आहे. तर इथे मी सर्व जिन्नस घेतलेले आहेत, हे मिरची, कांदा, कोथिंबीर, हे सगळ्या पालेभाज्या वगैरे ह्या घेतलेल्या आहेत. ह्या अशाच मी इथे शिजत घालणार आहे आणि कच्चीच हे सगळे घातलेले आहेत, कांदा वगैरे मी काहीच भाजलेलं नाही आणि फोडणी नावाचा प्रकारच नाही इथे. तर ही भाजी तुम्ही एकदा खाऊन बघा, खूप अशी चवीला एकदम अशी छान लागते. तर आता इथे मी ही एक तास भिजलेली किंवा अर्धा तास जरी भिजली तरी चालते, अशी ही डाळ पाण्यासहित भिजत घातलेली, पूर्ण त्यात पाणी मी ओतून घेतलेलं आहे आणि अशी पसरून घ्यायची. आणि ही सर्वात हे आपण भाजींचे थर दिलेले आहे ह्या सगळ्यात वरती ही घालायची. आणि इथे मी हा कच्चा लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, तो देखील घातलेला आहे. आणि ही डाळ आहे ही अशी ह्या भाजीच्या थरावर शिजते चांगली आणि त्याच्यावर असं पॅक झाकण घालून घ्यायचं आणि त्याच्यावरती असं मी पाणी घातलेलं आहे. हे पाण्याची वाफ होऊन त्या भाजीमध्ये एक एक थेंब त्या ताटलीतून असा खाली पडतो आणि ती आपली भाजी अशी वाफेवर शिजते आणि त्याच वाफेवर ही डाळ देखील आपली चांगली अशी मऊसूत शिजून येते. तर इथे मी आता एक 10 मिनटं अशी मीडियम गॅसवरती ही भाजी मी शिजण्यासाठी ठेवलेली आहे.
तर आपण 10 मिनिटांनंतर थोडं उघडून पाहूया भाजीची काय स्थिती झालेली आहे. तर आता इथे पाहिलं तर मगाशी हे पातेलं पूर्ण भरलेली अशी भाजी होती, आता ती खाली गेलेली आहे. तर ही भाजी अशी शिजल तशी थोडी कमी होते, जी आपण मगाशी पाहिली होती त्याच्यापेक्षा थोडी कमी झालेली आहे आणि वरची डाळ देखील थोडीशी मऊ व्हायला झालेली आहे. तर ही भाजी पूर्ण सगळी शिजायला एक 10-15 मिनटं लागतात. तर आता आणि मी ही 5 मिनटं वरती पाणी घालून ठेवलेली आहे आणि 5 मिनटानंतर पहा ही डाळ चांगली अशी मऊसूद झालेली आहे. आणि ही डाळ वरची शिजत नाही तोपर्यंत ही भाजी आपण हलवायची नाही. तर माझी डाळ आता ही शिजलेली आहे चांगली. मग मी एकसारखी हलवून घेऊन इथं हिंग थोडा घातलेला आहे, हळद असं सगळं कच्चं साहित्य घालणार आहे मी. थोडेसे अख्खे जिरे टाकलेले आहेत, जिऱ्याची पूड देखील टाकली तरी चालत्या. थोडीशी धनेपूड टाकलेली आहे आणि मगाशी लसूण घातला, आता तो थोडा अजून मी घातलेला आहे. आणि हे जाडं भरडं असं शेंगदाण्याचं कूट मी करून घेतलेलं आहे. हे देखील न भाजलेल्या शेंगदाण्याचं, कच्च्या शेंगदाण्याचं कूट आहे आणि हे असे मी वाटीभर घातलेले आहे. हा सगळा आपला हा मसालाच म्हणायचा थोडक्यात भाजीचा. तर हे सगळं घातल्यामुळं ह्याची चव खूप छान लागते. तुम्ही नक्कीच हे करून पहा आत्ताच्या ह्या आपल्या गौरीच्या सणाला आणि या भाजीची टेस्ट मला कमेंटमध्ये जरूर तुम्ही कळवा. आणि अशा साध्या सोप्या भाज्या म्हणा कुठलेही पदार्थ Sahaj Sugaran चॅनेलमध्ये आपल्याला पाहण्यासाठी आमच्या Sahaj Sugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन आहे ते क्लिक करा. तर इथे आपली ही भाजी आता शिजलेली आहे. आता पूर्णपणे अशी हलवून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आणि 2 चमचे कच्चे तेल घालायचे. त्यामुळे इथं सगळी कच्चे साहित्य वापरून आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. तर आपण जरूर ट्राय करा. धन्यवाद.